अकोला जिल्ह्यातील पंजाबराव कृषी विद्यापीठातील रोजंदारी मजूर व प्रकल्पग्रस्त मजुरांच्या न्याय हक्कासाठी सामाजिक कार्यकर्ते व राष्ट्रवादी शरदचंद्र पवार प्रदेश संघटक ravirathi व तीन चारशे महिला पुरुष यांना सोबत घेऊन तीन दिवसापासून पंजाबराव देशमुख विद्यापीठाच्या प्रवेशद्वारापाशी आमरण उपोषणाला बसले होते. उपोषण स्थळे बाळापूर मतदारसंघाचे आमदार नितीन देशमुख, आमदार विधान परिषदेचे अमोल मिटकरी, शरदचंद्र राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष संग्राम भैया गावंडे, राष्ट्रवादीच्या सर्वच पदाधिकाऱ्यांनी उपोषणस्थळी भेटी दिल्या. त्यांच्या उपोषणाची दखल अखेर तिसऱ्या दिवशी राज्य शासनाने दखल घेऊन त्यांच्या मागण्याबाबत शासन स्तरावर मुंबईला बैठक चालू असल्याचे पंजाबराव कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर शरद गडाख यांनी उपोषणस्थळी भेट देऊन आपल्या सर्वच मागण्या मंजूर करण्यात येईल तरी आपण उपोषण सोडावे अशी विनंती त्यांनी केली. त्या विनंतीचा मान ठेवून ravirathi यांनी सायंकाळी सात वाजता विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर शरद गडाख यांच्या हस्ते ज्यूस पिऊन उपोषण सोडण्यात आले.
आज आमचे महाविकास आघाडीचे सर्व नेते इथे आले होते. आमचे जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आदरणीय संग्रामभैया गावंडे, आमचे लाडके आमदार शिवसेना उद्धव गटचे नितीन बापू देशमुख, तसेच आमचे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अमानकर साहेब हे सर्व आले होते. सकाळपासून त्यांनी सर्व लोकांनी आम्हाला पाठिंबा दिला. महाविकास आघाडीचे अदर बाकी इतरही लोक आले होते, पाठिंबा दिला. तर आज आता व्ही सी साहेब येऊन आम्हाला एक लेटर दिलेलं आहे की आदरणीय कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेबासोबत सोमवारी मुंबईला मीटिंग लावलेली आहे की आमचं शिष्टमंडळ तिथे जाणार आणि त्यांच्याशी बोलणार आहे आणि तिथे शंभर टक्के तोडगा निघेल असं वाटते. आता आम्ही तात्पुरता उपोषण मागे घेतलेला आहे, पण जर आमचा मागणी पूर्ण नाही झाली तर आम्ही याच्यापेक्षाही जास्ती तीव्र आंदोलन उभा करणार आणि पूर्ण महाविकास आघाडी आमच्यासोबत आहे. मग आता आतापर्यंत दोन तीन हजार लोक होते, नंतर आम्ही दहा वीस पन्नास हजार लोक जमा करू पूर्ण जिल्ह्याचे आणि शंभर टक्के याच्यावर रिझल्ट घेऊ.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.